ठाणे रेल्वे स्टेशन समस्या संदर्भात मनसे आक्रमक. ठाणे स्टेशन हे महत्त्वाचे आहे, तरी 300 ते 400 मीटर या ठिकाणी छत लावलं गेलं नाही, त्यामुळे स्टेशनची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष दिले पाहिजे. स्टेशन परिसरामधील वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरील पत्रे तुटले आहेत, शौचालय बंद आहेत. या सगळ्या गोष्टी निदर्शनात आणण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे आंदोलन आहे. 4 दिवसात बदल झाला नाही तर तीव्र आंदोलन होईल. जर खासदारांनी सांगून जर तुम्हाला काम करायचं नसेल तर अशा सगळ्यांना चोप दिला पाहिजे, असे मनसे नेते अविनाश जाधव म्हणाले.
हे शहरात मोडकळीस आलेल्या ज्या इमारती आहे त्याचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आलेला आहे. नेमके किती कामं जे आहे, इमारती आहे ज्या मोडकळीस आलेल्या आहे आणि महापालिका या अनुषंगाने काय कारवाई करते?
मी मगाशी सांगितलं, 983ची संख्या सांगितली, त्याचाही डिटेल सर्वे मिळेल आपल्याला आणि या वर्षीमध्ये त्या व्यतिरिक्त काही असतील तर त्याचा सर्वे 2 दिवसामध्ये मिळतो, त्यानंतर त्यांनाही नोटिसेस इश्यू होतो.
जालना घाणेवाडी पाईपलाईन बदलण्याचं काम चालू आहे, कुठल्या स्टेजवर आहे?
3 किलोमीटरपर्यंत काम झालं, एकूण 9 किलोमीटर काम आहे ते. साधारणपणे त्यानंतर अंदाज येईल आपल्याला की वेळ लागतो थोडा, कारण स्टँडिंग क्रॉप्स आहेत काही लोकांचे, त्याच्यामुळं ते आपल्याला करता आलेलं नाही. काही ठिकाणी स्टँडिंग क्रॉप्स आत्ता उन्हाळ्यामध्ये निघाले, आपण काम करून घेतले. 3 किलोमीटर काम झाले, 6 किलोमीटर बाकी आहे. पुढचा भाग आहे तो शहरामध्ये येतो बऱ्यापैकी, त्यामुळं थोडं त्याला धीम्या गतीनं चालू आहे, परंतु आपण नोव्हेंबरपर्यंत आपण सर्व काम पूर्ण करू अशा.